गुरुजींच्या कुरघोडीच्या राजकारणाने विकासाला खीळ, विकास मंडळाची मोक्याची जागा वादाच्या भोवऱ्यात, दुसऱ्याच्या घशात जाण्याची भीती. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांमध्ये सध्या प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण त्यांच्यात अंतर्गत सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणामुळे विकास मंडळाने हाती घेतलेल्या महत्त्वाकांक्षी इमारत प्रकल्पाला खीळ बसली आहे. या वादात आता विकास मंडळाच्या मालकीची शहरातील मोक्याची जागा दुसऱ्याच्याच घशात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे, अशी चिंता शिक्षकांमधून व्यक्त केली जात आहे. रोहोकले यांच्या सेवानिवृत्तीनंतर शिक्षक बँकेची सत्ता विरोधी गटाकडे गेली. विकास मंडळाची सत्ता मात्र रोहोकले गटाकडेच राहिल्याने निधी मिळवण्यात अडचणी निर्माण झाल्या. पुढे दोन वर्षात विकास मंडळाचीही सत्ता बदलली आणि रोहोकले गटाची पूर्णतः हकालपट्टी झाली. परिणामी सुरू असलेले इमारतीचे काम पूर्णतः थांबले. आज या अर्धवट अवस्थेत उभ्या असलेल्या इमारतीचा काही उपयोग होत नसून त्याचा वापर वाहनतळ म्हणून होत आहे. इतक्या महत्त्वाच्या जागेचा असा वाया जाणारा वापर पाहून अनेक शिक्षक हताश झाले आहेत. दोन वर्षांहून अधिक काळ थांबले असल्याने या इमारतीची पडझड सुरू झाली आहे. इथे कधीही अपघात घडू शकतो अशी भीती शिक्षक व्यक्त करत आहेत. त्याचबरोबर शहराच्या मध्यवर्ती भागातील या जागेवर अन्य व्यावसायिक किंवा प्रशासकीय संस्था डोळा ठेवून आहेत. योग्य कागदपत्रे आणि हालचाली केल्यास ही जागा दुसऱ्याच्याच घशात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या परिस्थितीत तोडगा म्हणजे सर्व गटबाजी बाजूला ठेवून सर्व शिक्षकांनी एकत्र येणे आणि ही इमारत पूर्णत्वास नेणे. मंडळाच्या आर्थिक स्थैर्यासाठी आणि भविष्यातील गरजांच्या पूर्ततेसाठी या जागेचा विकास होणे गरजेचे आहे, असे जाणकारांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता शिक्षक वर्गात अशी मागणी जोर धरू लागली आहे की सर्व गटांनी वाद विसरून एकत्र यावे आणि उरलेले काम तातडीने पूर्ण करावे. या प्रकारांमुळे शिक्षकांचा सामाजिक विश्वास डळमळीत होत आहे. नेतृत्वात स्पष्टता, पारदर्शकता आणि एकोप्याचा अभाव विकासाच्या वाटेला अडथळा ठरत आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण क्षेत्रातील नेत्यांनी आपले मतभेद दूर करून शिक्षण संस्थांच्या सामाजिक बांधिलकीला प्राधान्य द्यावे, हीच वेळेची गरज आहे. जिल्ह्यातील काही शिक्षक नेते आता निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. अशा सर्व नेत्यांनी एकत्र येत ही इमारत त्यांच्या कार्यकाळात कशी उभी राहील यासाठी प्रयत्न करावे, अशी अपेक्षा शिक्षकांमधून व्यक्त होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.